नमस्कार, मी साईराज सावंत. माझ्या विनंतीला मान देऊन आज मंडणगड रस्त्याचं जे काम चालू होतं त्यामध्येच ST स्टँडच्या आवारात जे काही खड्डे होते ST स्टँडच्या साईडला किंवा इथे, ते पण आता बुजवायला घेतलेले आहेत. नगरपंचायतचे आमचे कर्मचारी व आमचे सहकारी मनोजजी मळकर्णे साहेब हे देखील इथे उपस्थित आहेत. की त्यांना पण मी विनंती केली होती की आपण जरा 2 मिनटं इथे यावं आणि हे काम करून घ्यावं. मनोज दादा, 2 मिनटं जरा काय बोलाल आपण की चालू आहे? नाही वक्तव्य नाही काय, चालेल चालेल, ठीक आहे. पण ते आले माझ्या विनंतीला मान देऊन आम्हाला बरं वाटतं. दुसरी गोष्ट म्हणजे हा जो आता रस्त्याचं काम चालू आहे हे बहुतेक दापोली फाट्यापर्यंत होईल असं वाटतंय, पण चांगल्या पद्धतीचं काम चालू आहे इथे. आता नागरिकांचा पण याच्यामध्ये सहकार्य पाहिजे. मी अजूनसुद्धा आव्हान करतो लोकांना की कृपया सर्वांनी इथे समोर हजर राहा आणि कामं करून घ्या. इथे आता इकडचे काही नागरिक समोर आहेत, स्वतः उभे राहून हजर करून आहेत. माझ्यासमोर इथे भरतदादा आहेत. माझी एक मागणी अशी होती की लोकांनी स्वतः समोर राहून इथं काम करून घेतलं पाहिजे प्रत्येकाने. तुमचं काय मत आहे?
बरोबर आहे, तुम्ही काम करता ते चांगल्या उपक्रमाने काम करताय.
प्रत्येकाची जबाबदारी आहे ना की उभं राहून काम करून घेतलं पाहिजे.
हो, प्रत्येकाची जबाबदारी आहे.
आता हे होतं हे आपण करून घ्यायला पाहिजे ना. जे कोणी कॉन्ट्रॅक्ट केलं ते पण चांगल्या प्रमाणे सहकार्य करत आहेत आणि चांगल्या प्रमाणे जे काही खड्डे मोठे होते ते आता भरून घेतले जात आहेत. पाहू शकताय खड्डे किती मोठ्या प्रमाणात झाले होते पावसामुळे, म्हणजे गाडी जायला किंवा दुचाकी स्वार होते त्यांना सुद्धा मोठा प्रॉब्लेम होत होता. आहे हो, येऊन दे पुढच्या खड्ड्यामध्ये, येऊन दे पुढच्या खड्ड्यामध्ये, चालेल. मागे मागे बघ. पद्धतशीर व्हायब्रेटरने आणि हे काम करतात, बघू शकता. नयन सर नमस्कार.
याच्यामध्ये नागरिकांचा सहभाग कसा असावा की स्वतः कसं करून घेतलं पाहिजे हे ते पाहायला मिळतं. स्वतः हातामध्ये फावडा घेतलाय आणि ते काम करून घेतात. येऊन दे, येऊन दे, पुढे येऊन दे. ते गाडी आहे मागे, मागे गाडी आहे. जरा थांबायला पाहिजे, 2 मिनिटं थांबा ना.